Tujhe Meri Kasam हा रितेश देशमुख यांचा पहिला मराठी चित्रपट, सॉरी पहिला मराठी चित्रपट म्हणण्याऐवजी सॉरी पहिला हिंदी चित्रपट, ज्यामध्ये जिनिलिया देशमुख देखील आपल्याला दिसलेल्या होत्या. त्यांचाही हा पहिला चित्रपट होता, म्हणजे ॲज अ डेब्यूट त्यांनी हा चित्रपट जो आहे ते केला होता. तर या चित्रपटाची कमाई सांगा असे मला कमेंट्स आल्या होत्या, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुझे मेरी कसम हा चित्रपट जो आहे याची जर कमाई सांगायला गेलं तर जेव्हा हा मूवी रिलीज झाला होता तेव्हा जवळपास 13 कोटींची कमाई या चित्रपटाने टोटल वर्ल्ड वाईडमध्ये जी आहे ते केली होती, असे माझ्याजवळ अपडेट आहे. 13 कोटी रुपये जेव्हा हा चित्रपट 2004 साली काहीतरी, मला नक्की डेट आठवत नाही, पण ज्या काळात रिलीज झाला होता तेव्हा चित्रपटाने कमाई जी आहे तेवढी केली होती आणि बजेट जे आहे 3.5 कोटी रुपये होते. आणि तेव्हापासून आतापर्यंत या चित्रपटाला टीव्हीवरती दाखवतात ना कुठे परत आपल्याला बघायला गेलं OTTवरती रिलीज केलेले आहे. दरवर्षी हा चित्रपट री रिलीज जे आहे ते करत राहतात, परंतु तरीही हा चित्रपट जो आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दरवर्षी चालतच राहतो. आणि ह्या वर्षी तर जसं री रिलीजचा आपल्याला फंदा दिसत आहे की चित्रपट रिलीज होत आहेत री रिलीजमध्ये आणि चांगली कमाई जे ते करत आहेत, तशाच प्रकारची कमाई याही चित्रपटाने करून दाखवलेली आहे. 5 दिवसाची कमाई या चित्रपटाची री रिलीजमध्ये 2 कोटींच्या पुढे जे आहे ते गेलेली आहे. हा चित्रपट खूपच चांगली कमाई जी आहे री रिलीजमध्ये देखील करताना दिसत आहे. नक्कीच आता बघूयात की फायनल आकडा किती होतो, फायनल डेटा किती होतो किती नाही, री रिलीजमध्ये यावर्षी हा चित्रपट किती कमाई करतो किती नाही. तर तुम्ही तुझे मेरी कसम हा मूवी बघितला आहे का नाही नक्की कमेंट्समध्ये सांगा. Thank you.